नमस्कार, कळमनुरीचा नवोदयवाला शालेय स्पर्धा परीक्षा स्पेशालिस्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पदावली, जी की कंचे भागुबेव, त्याला इंग्लिशमध्ये आपण बॉडोमॉस हे रूल्स म्हणतोय. या ठिकाणी बॉडोमॉसचे जे क्वेश्चन्स असतात म्हणजेच पदावली. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही पदावलीचे प्रश्न पाहणार आहोत. तर तुम्हाला स्क्रीनवर जे क्वेश्चन्स दिसत आहेत, तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी पदावली तुम्हाला दिसते, आता बरेच या ठिकाणी आपल्याला पदावलीमध्ये वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न विचारले जात असतात. त्यामध्ये काही प्रश्न ही या ठिकाणी आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी असतात. तर बघूया आपण आज या ठिकाणी आजचा पहिला क्वेश्चन. बघा मुलांनो, ही जी पदावली बघितल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटते की या ठिकाणी जो पहिले भागाकार करायला पाहिजे, नंतर गुणाकार, हे जो नियम आहेत आपले कंचे भागू बेव, त्याला आपण बॉडोमस म्हणतो. हे जे नियम आहेत त्या नियमाच्या आधारेच या ठिकाणी पदावली सोडवायची असते. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक जे आहे कंचे भागू बेवचं किंवा पदावलीचं ते जे बेसिक आहे ते जर चांगलं असेल तर त्या विद्यार्थ्यांना हे पदावलीची उदाहरणं सहजरित्या येतील. आणि मी जे तुम्हाला उदाहरणं देत आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रश्न आहेत. तर बघूया आपण कशा पद्धतीने एक्सप्लेन होते ते. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत चला आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करत चला. तर बघा, आता बऱ्याच जणांना प्रश्न असा पडतो की आता या ठिकाणी बघा 8 भागिले 9 आहे, म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की 9 न 8ला भाग जातच नाही. ठीक आहे, तर हे जे प्रश्न आहेत अशा पद्धतीचे प्रश्न सोडत असताना काय करायचं मुलांना बघा, आता 8 भागिले ही जी आडवी पद्धत केली त्याला काय करायचं, उभी मांडणी करून घ्या, गुणिले 27 मायनस, ठीक आहे, ठिकाणी 5 हे जे भागिले आहेत हे आडवी पद्धतीने केले त्याला उभी मांडणी करा, गुणिले 24. हे असे प्रश्न जे असतील तर ते काय करायचे, शक्यतो त्या ठिकाणी अशा पद्धतीने मांडणी करून घ्यायची. बघा 9 1 9, 9 2 18, 9 3 27 होतात आणि 8 3 24 मायनस या ठिकाणी त्रिकस काटाकाटी करून घ्या, 12 2 24 होतात आणि 5 2 10, आणि 24 मधून जर 10 आपण वजा जर केले तर आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळते बघा 24 मायनस 10 म्हणजे उत्तर आपल्याला मिळते 12. <clears throat> ठीक आहे, सॉरी 14 उत्तर मिळते आपल्याला या ठिकाणी. 24 मायनस 10 जर वजा केले तर आपल्याला उत्तर मिळते 14 आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर या ठिकाणी मिळून देते. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो. आता पुढचा क्वेश्चन बघा. पुढच्या प्रश्नामध्ये बघा 10 गुणिले 30 भागिले 50, जे की <clears throat> मागच्याच उदाहरणासारखाच हा क्वेश्चन आहे, बघून घ्या. बघा 10 गुणिले 30, आता ही जी आडवी मांडणी केली आहे त्याला आपण उभी मांडणी करून घेऊ, मायनस 80 भागिले 60 प्लस 8 करून घेऊ. तर बघा मुलांनो, आता या ठिकाणी 100 गुणिले 30 आहे, म्हणजे आपण ही जर संख्या इथं वाढवली बघा, अपूर्णांक तयार केला तर इकडे बघा 50 एकाने 50, 50 इकडे 2चा भाग जातो 100 आणि 3 गुणिले 60 होतात, मायनस या ठिकाणी 16 पंचे 80 होतात. ठीक आहे, 5 प्लस 8. आता या ठिकाणी प्लस आणि मायनसचे नियम आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर आता बरेच जण काय करतात, या ठिकाणी 60 हे प्लसचे आहेत. बघा मी तुम्हाला गणिताचे चिन्हाचे जे नियम आहेत प्लस मायनसचे, आता हे प्लस 60 जे आहेत हे प्लसचे आहेत, हे 60 आणि 8 जर प्लस प्लसची आपण ॲडिशन केली तर ते 68 होतात, 8 होतात आणि मायनस 5 जर केले तर या ठिकाणी आपल्याला उत्तर जे मिळते ते 63 मिळेल. ठीक आहे, किंवा असंही करता येते, जर तुम्ही 60 मधनं 5 वजा केले, ठीक आहे, 60 मधून 5 जर वजा केले तर या ठिकाणी आपल्याला 55 मिळतात आणि 55 मध्ये 8 जर मिळविले तर आपल्याला पुन्हा 63 अशा पद्धतीने सुद्धा उत्तर सोडवता येते. म्हणजे जो बाडमाचे जे नियम असतात की अगोदर प्लस करा नंतर मायनस करा, आणि जर उदाहरणामध्ये मायनस आणि प्लस हे दोनच क्रिया असतील तर तुम्ही डावीकडून अगोदर मायनस आणि नंतर प्लस करून सुद्धा उत्तर काढू शकता. ठीक आहे, तर हे एक उत्तर या ठिकाणी लिहून घ्या. पुढचा क्वेश्चन बघा, पुढचा प्रश्न बघा मुलांनो, तोही याच पद्धतीचा आहे. 21 गुणिले 10. बघा स्क्रीनवर बघत चला मुलांनो, आणि आपले जे प्रश्न असतात ते नोटबुकमध्ये लिहून घेत चला, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आणि आपले जे व्हिडिओ असतात मुलांनो, नवोदय स्कॉलरशिप, NMS, MTS, मंथन, श्रेया इत्यादी सर्व शालेय स्पर्धा परीक्षा असतील, सैनिक स्कूल किंवा कुठल्याही तुम्ही पहिली ते दहावीपासूनच्या सगळ्या शालेय स्पर्धे परीक्षेसाठी हे या ठिकाणी आपल्याला उपयुक्त ठरत असतात. तर बघा तिसरा क्वेश्चन, 21 गुणिले 10, ते बघा 21 गुणिले 10 भागिले 7 आहेत मुलांनो. ठीक आहे, आता ही रेषा आपण इकडे वाढवायला थोडं लक्षात घ्या, किंवा असंही करता येते याला, तर मांडणी अशी करता येते. बघा 21 गुणिले 10, त्यामध्ये इकडे 7 आहे, मायनस 40 गुणिले 4 आणि भागिले इकडे 20 आहे, प्लस 1 आहे. ठीक आहे, थोडंसं समजून घ्या. 7 1 7, 7 2 14, 7 1 21 होतात आणि या ठिकाणी 30 होतात, मायनस बघा 20 आणि इकडं पुन्हा 2चा भाग जातो, 4 2 8 आणि प्लस 1. आता या ठिकाणी बघा हे 30 प्लसचे आहेत आणि 1 इकडे प्लस 30 आणि 31 झाले. ठीक आहे, 31 मधून जर आपण 8 वजा करून टाकले, 31 मधून 8 जर वजा झाले तर आपल्याला उत्तर या ठिकाणी बघा 23 मिळून जाईल. 31 मायनस 8, किंवा असंही करता येते, 30 मायनस 8, 30 मायनस मधून जर आपण 8 वजा केले तर आपल्याला 22 मिळतात. ठीक आहे, आणि प्लस 1 जर केला तर 23, असंही करता येते या पद्धतीनं. मागच्या उदाहरणासारखं प्लस आणि मायनसचे जे नियम आहेत गणिताचे ते या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. पुढचा क्वेश्चन बघा 3 नंबरचा. आता बघा 4 नंबरचा क्वेश्चन. 4 नंबरच्या प्रश्नामध्ये बघा मुलांनो, हाही प्रश्न सोपाच आहे. बघा आता बघा 6 भागिले 18 गुणिले 36 प्लस 5 भागिले 20 गुणिले 40. बघा या ठिकाणी आपण असंही करू शकतो, 18 1 18, 18 2 36. ठीक आहे, आता या ठिकाणी बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की बघा एक लक्षात घ्या, 6 भागिले 18 आहे, आपल्याला 18 6ला भाग द्यायचा आहे. काही जण काय करतात, 6 आणि 18ला भाग देतात, 3 येण्याचा प्रयत्न करतात, सायंत्रिक 18 करतात आणि मग 18 गुणिले 3. तर ते तशी जर पदावली सोडत गेले तर ते चुकते मुलांना, लक्षात घ्या. ह्या पदावली थोडे वेगळे आहेत, लक्षात घ्या मुलांना. बघा 18 दोन्ही 36 आणि सायं दोन्ही 12 प्लस, याचा प्लस आहे दोघांच्या मध्ये, लक्षात घ्या. 20 1 20, 20 दोन्ही 40 होतात आणि 5 दोन्ही 10, म्हणजे या ठिकाणी 2 आणि <clears throat> 2 म्हणजे 22 उत्तर, पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी उत्तर आपल्याला मिळायला पाहिजे. थोडंसं पदावली समजून घ्या मुलांना. काही जण जे नियम असतात, जे की आपले बडोमाचे नियम असतात, त्या नियमाच्या आधारे आपण जर गेलो तर बघा या ठिकाणी आता 5ने काही जण 5 भागिले 20 करण्याचा प्रयत्न करतात, उत्तर 4 आणतात, पण तसं केलं तर चुकते. पण प्रत्यक्ष याचा अर्थ कसा आहे मुलांना, 5 भागिले 20 म्हणजे 20 ने 5ला भाग जातच नाही, त्यासाठी ही आडी मांडणी केली त्याला उभी मांडणी करायचा आणि समोरची संख्या गुणाकारात घ्या, म्हणजे उत्तर तुम्हाला लवकर मिळून जाईल. नेक्स्ट क्वेश्चन घ्या मुलांना, बघा 5 नंबरचा क्वेश्चन. आता 5 नंबरच्या प्रश्नामध्ये बघा या ठिकाणी <clears throat> काही सोप्या सोप्या पदावली आहेत मुलांना. तर आता हे इथं मात्र ब्रॅकेट आलाय आणि पदावलीचा नियम आहे, जर पदावलीमध्ये जर ब्रॅकेट असेल तर पहिले, कारण त्याचा नियमच आहे की ब्रॅकेट जे असेल तर ब्रॅकेटची क्रिया पहिली सॉल्व्ह करायची असते, म्हणजे ती क्रिया पहिली सोडवायची आपल्याला. तर स्टेप बाय स्टेप बघू बघा, 6 3 - 3 इंटू 2. आता ब्रॅकेट आहे आणि ब्रॅकेटच्या बाहेर 2 आहे, पण या दोघांच्या मध्ये मल्टिप्लायचे साईन असते मुलांना, लक्षात घ्या. 3 मधून 1 जर वजा केले तर 2, पहिले ब्रॅकेट सॉल्व्ह करू आपण, प्लस 13. बघा 3 मधून 1 गेला वजा 2. आता स्टेप बाय स्टेप सोडू आपण. तर 6 त्या ठिकाणी 3 घेतले आपण, ठीक आहे, मायनस बघा 6 प्लस 3 मायनस, आता या तिघांत या ठिकाणी गुणाकार करू, 3 2 6 होतात, 6 6 2 12 उत्तर आले, ठीक आहे, प्लस 13. आता हे 6 आणि 3 याचा जर विचार केला तर 9 होतात, मायनस 12 प्लस 13. आता हे प्लस जे आहे, हे 9 हे जे प्लसचे आहेत, बरोबर आहे. जर प्लस प्लस अगोदर जर क्रिया करायची म्हणलं तर हे 9 प्लसचे आहेत आणि 13, ठीक आहे. आता 9 आणि 13 असंही करता येते आणि जर प्लस मायनस 9 आणि 12 केलं तसंही उत्तर काढता येते. तर आपण काय करू, प्लस जर अगोदर घेतले बघा 9 आणि 13, ठीक आहे. आता 9 आणि 13ची बेरीज जर केली आपण तिकडे बघा 13 आणि 10 23 होतात, म्हणजे 22, बरोबर आहे. 22 मायनस इकडे 12, बरोबर आहे. तर शेवटी आपली शिल्लक किती राहिले त्या ठिकाणी 12, म्हणजे 2 आणि 1 मधून इकडे या ठिकाणी 2 मधून 1 गेला 10, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळायला पाहिजे, बरोबर आहे. आणि जर तुम्ही असं जर करायचं म्हणले की प्लसचे 9 आहेत आणि मायनसचे 12 आहेत, मग प्लस मायनस मायनस होत होते, चिन्ह मोठ्या संख्येत जाते, म्हणजे मायनसचं साईन लागेल. 12 मधून 9 जर आपण वजा जर केले तर आपल्याला किती शिल्लक राहतात, 10 11 12 म्हणजे 3 शिल्लक राहतात आणि प्लस 13. आता पुन्हा पहा, मायनसचे 3 आहेत आणि प्लसचे 13 आहेत, मायनस प्लस मायनस होते, चिन्ह मोठ्या संख्येचं लागते, 13 मधून 3 वजा करा, वजाबाकी होईल 10 राहतात आणि साईन कोणतं लागेल प्लसचं, म्हणजे 13ला कोणतं साईन आहे प्लसचं आहे, म्हणून या ठिकाणी साईन येईल प्लस. म्हणजे याही पद्धतीने करता येते आणि असेही तुम्हाला सॉल्व्ह करता येते, ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन पहा. आता बघा 6 नंबरचा क्वेश्चन अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा बघा, अतिशय सोपा प्रश्न, काही सेकंदामध्ये हा प्रश्न सुटतो. तर गुणाकारामध्ये बघा मुलांना, बघा 2 गुणिले 3 गुणिले 0 गुणिले पुन्हा इकडं 5 आहे आणि गुणिले 100, म्हणजे इथं इथपर्यंत जर विचार केला तर इथपर्यंत सगळं गुणाकाराचं आहे आणि गुणाकारामध्ये 0 आलेला आहे. आता तुम्हाला नियम माहीत असला पाहिजे मुलांना, गुणाकाराला म्हणजे शून्याला तुम्ही कोणत्याही संख्येला गुणा किंवा शून्याला तुम्ही इतर कोणत्याही संख्येला जर गुणलं तर गुणाकार हा झिरोच येत असतो, म्हणजे शून्यच येतो. तर मग आता हा जो नियम आपण इथे या ठिकाणी यूज जर केला बघा मुलांना, बघा तर इथून या ठिकाणी इथपर्यंत जर गुणाकाराची व्हॅल्यू म्हणजे झिरोच होऊन जाते आणि प्लस समोर इथं 12 आहे, म्हणून उत्तर या ठिकाणी 12 म्हणजे पर्याय क्रमांक 12 आहे, त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळून जाईल. बघा नेक्स्ट आणि शेवटचा प्रश्न बघा या आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघा, तर सातवा क्वेश्चन बघा. आता हाही तसं सेम तसाच क्वेश्चन आहे मुलांना बघा, 2 गुणिले बघा सेम मागच्या सारखं बघा 2 इंटू 3 इंटू 0 इंटू 5 इंटू 10. आपण इथपर्यंत जर विचार जर केला तर सगळं मल्टिप्लाय आणि मल्टिप्लायमध्ये हा 0 आला आणि सगळ्या व्हॅल्यूची पूर्ण याची किंमत मल्टिप्लायची 0 करून टाकली त्याने आणि प्लस 12 आणि मायनस 8, या ठिकाणी 12 आणि मायनस 8 जर केले तर आपल्याला उत्तर 4 मिळते, म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी 1 या अशा पद्धतीचं उत्तर मिळून जाते बघा मुलांनो. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला आपण बघत आहात की आपल्या चॅनलवर नवीन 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 प्रकारचे व्हिडिओ आहेत, जसे शालेय स्पर्धा परीक्षा असतील किंवा जे काही आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे गणित असतील, सर्व अशा पद्धतीची माहिती नक्कीच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर पुन्हा आपल्या सर्वांना सांगतोय की आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत चला. आणि जे काही होतकरू विद्यार्थी असतील तर त्यांच्यापर्यंत हा आपली व्हिडिओ असतील की लिंक आहे ती शेअर करत चला. तर बघूया आपण आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन काही गणिताचे प्रश्न घेऊ. ठीक आहे, धन्यवाद.